रातीत 500च्या नोटा बंद होत्यात.
हो.
एका रातीत मुख्यमंत्री करायचा म्हणलं तर मुख्यमंत्री होतोय.
तर नमस्कार मंडळी, आज आमच्या मम्मीची थोडीशी प्रतिक्रिया ऐकून घ्या. तिचं काय म्हणणं आहे ती कलकत्त्याला जो बलात्कार झाला त्याबद्दल माझी जी आई आहे ती दोन शब्द बोलणार आहे. ह्या सरकारला भांडणार आहे. ह्या जी ही जी आपली ह्या आहे सगळ्या गोष्टी, ह्या गोष्टीला ती भांडणार आहे. तर ऐकून घ्या आपण काय म्हणणं आहे तुझं.
माझं म्हणणं आहे, एका रातीत 500च्या नोटा बंद होत्यात.
हो.
एका रातीत मुख्यमंत्री करायचा म्हणलं तर मुख्यमंत्री होतोय.
खरं आहे.
आणि एवढी एवढी चिमुरडी आज इतका दिवस झाला तिला का न्याय मिळाला नाही? तिच्यावर चार चार आठ आठ माणसांनी बलात्कार केलाय. तिचा का तुम्ही प्रतिशा करीना?
हां,
तिचा का न्याय तुम्ही हातात घेईनात? कशासाठी घेईनात? मला ही सरकारला भांडायचंय आणि मला सरकारपर्यंत जायचंय.
बरोबर आहे.
हा
कलकत्त्याला जी डॉक्टरवर जी बलात्कार झाला, त्यानंतर आत्ता पाठीमागं आणखीन त्या चिमुरडीवर पण बलात्कार झाला.
हा,
मग ह्या तर मम्मीचं असं म्हणणं आहे की सरकार निर्णय घेतं, एका रातीमध्ये नोटाबंदी आणतं, एका रातीमध्ये सरकार बदलतं, एका रातीमध्ये तुम्हाला कोणते कायदे करता येतात. मग असं एखादा कडक कायदा का तुम्हाला करता येत नाही जेणेकरून बलात्कार भारतामध्ये आपल्या झाला नाही पाहिजे, नाही तर जगाच्या पाठी कुठंच नाही झाला पाहिजे, असं मम्मीचं म्हणणं आहे.
कडक कडक माझी इच्छा आहे की त्याला कडक शिक्षा म्हणजे जागेवर फाशी, एवढी शिक्षा आहे माझी.
हां
कळकळीने माझी विनंती, त्या चिमुरडीचा कोणीतरी भाग घेऊन त्या माणसाला कैदीला पकडून आणावा आणि समोर ज्या खुर्चीवर तिचा बलात्कार केला त्या खुर्चीवर त्याला फाशी द्यायला पाहिजे.
हां, तिथं जागची जागेवर फैसला ऑन the spot.
हा, जागती जागेवर Final फाशी पाहिजे. हा, हे माझी नम्र विनंती सगळ्यांना, सरकारापर्यंत माझी ही विनंती.
नक्कीच नक्कीच. तर हे व्हिडिओ तुम्ही मोदी साहेबापर्यंत आणि सगळ्या जे राजकारणी त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा आणि कायदा असा कडक करावा की बलात्कार करण्याच्या अगोदर आणि बलात्कार करण्याच्या नंतर बी अशा गोष्टी कधी घडल्या नाही पाहिजे.
हा, पाठवावा. हा,
बलात्कार करणाऱ्याच्या मनामध्ये भीती झाली पाहिजे आणि त्यांनी बलात्कार करूच नाही. अशा गोष्टी जे बाहेरच्या देशात जे कानून कायदे आहेत, बलात्कार जर गेला तर त्याला जागेवर दगडाने ठेचून मारतात किंवा आणखीन बऱ्याच गोष्टी.
अरे 1500 देऊन महिला तुम्ही बहिणी केल्यात, लाडक्या बहिणी केल्यात, आणि ती का तुमची दुश्मनी नाही का?
हो,
तिचे का तुम्ही न्याय घेण्यात हातात? ती बी एक बहीणच आहे ना तुमची.
हां, तर नक्कीच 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 तुझं
हा, शिंदे साहेबाला सांगणं माझं, तुम्ही 15 किती महिना तुम्ही हे केल्या आता?
शिंदे साहेब तुम्हाला बी आमचं म्हणणं आहे, मम्मीचं आमच्या, तुमची मम्मी आमची मम्मी तुमची लाडकी बहीण आहे, तर ह्या लाडक्या बहिणीचं ऐका आणि जेवढं होईल तेवढं कायदा कडक करण्यात यावा असं मम्मीला आमच्या वाटतंय.
हा हा हा
थोडंसं मम्मीला आता सकाळीच वाटली ही गोष्ट, म्हणून म्हणलं व्हिडिओद्वारे आपण सगळ्या जनतेपर्यंत पोचू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि मम्मीचं म्हणणं खरं आहे का नाही तेही सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, जेणेकरून ह्याची जर दखल घेतली तर मग तर काही विषयच नाही तिथं.
हा,
चला, thank you.
Thank you.